महाराष्ट्राच्या राजकारणात धडाकेबाज भूमिका घेऊन आपलं नाणं खणखणीत वाजवणारे नेते म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे ओळखले जातात. ज्यांच्या एका शब्दावर राजकारणात उलथापालथ होऊ शकते अशा नेत्यांमध्ये त्यांची गणना केली जात होती. मात्र आता ती होत नाही. उलट वारंवार बदलणाऱ्या त्यांच्या भूमिकांमुळे आणि धरसोड वृत्तीमुळे ते अधिकाधिक केविलवाणे होत आहेत. 10 वर्षात अनेकदा सातत्याने उलटसुलट भूमिका घेतल्याने त्यांना यशही हुलकावणी देत आहे आणि सहकारीही. मात्र आता त्यांचं इंजिन योग्य स्थानकावर थांबेल का? राज ठाकरे यांच्यासाठी आगामी निवडणुका टर्निंग पॉइंट ठरतील का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. राज्य विधानसभेचे निकाल लागल्यानंतर 2.5 महिन्यांनी राज यांनी आपलं मौन सोडलं. केवळ विरोधी पक्षांनाच या निकालाने आश्चर्य वाटलं नाही, तर सत्ताधारी पक्षाचे नेते सुद्धा हैराण झालेत. त्यांनी इतक्या मोठ्या संख्येने जागा मिळवल्या आहेत यावर विश्वास ठेवू शकत नाही असं सांगून त्यांनी मतदान यंत्रात गडबड झाल्याचा संशय व्यक्त केला. त्यामुळे निवडणूक प्रक्रियेत फेरफार केल्याच्या विरोधी पक्षांच्या दाव्याला बळ मिळालंय. तसंच इतके दिवस भाजप आणि महायुतीच्या गोटात असलेले राज ठाकरे थेट विरोधी गोटात गेलेत की काय अशी शंका येते. जवळपास 18 वर्षांपूर्वी मार्च 2006 मध्ये राज ठाकरे यांनी शिवतीर्थवर मेळावा घेऊन पक्षाची स्थापना केली होती. मला जीन्स घातलेला आणि ट्रॅक्टर चालवणारा शेतकरी पाहायचा आहे, स्वप्नातला महाराष्ट्र घडवायचा आहे, हे त्यांचं वाक्य त्यावेळी गाजलं होतं. त्यानंतर 2008च्या जानेवारीत राज ठाकरेंनी मराठीपणाचा मुद्दा उचलून जणू मधमाशाच्या पोळ्यालाच हात घातला. राज आणि मनसे यांनी 2008 सालापासून प्रसिद्धीचं शिखर गाठलं होतं. राज्याबाहेरच्या माध्यमांमध्ये आणि लोकांमध्येही मनसेबाबत खूप उत्सुकता होती, जी आजही कायम आहे. काही का असेना त्यांची लोकप्रियता आजही आहेच. त्यानंतर पुढच्या वर्षी म्हणजे 2009 मध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये राज ठाकरे हे हुकमाचा एक्का होते. त्या दोन्ही निवडणुकात तेव्हा युतीत असलेल्या शिवसेना आणि भाजपच्या अपयशाला राज यांनी कापलेली मतं कारणीभूत होती. त्यांच्यामुळेच काँग्रेस सहज जिंकू शकली. सगळं जग टीका करत असताना, वेड्यात काढत असताना राज यांनी स्वतःचा पक्ष वाढवला. पक्ष वाढवायचा म्हणजे सकाळी लवकर उठावं लागतं असं Sharad Pawar यांनी त्यांना हिणवलं होतं. त्या वाक्याचा आजही दाखला दिला जातो. अशा परिस्थितीत त्यांनी मनसेला मुख्य प्रवाहात आणलं. त्यांच्या या कर्तृत्वाला दाद द्यावीच लागेल. अनेक ठिकाणी मनसेच्या कार्यकर्त्यांवर, पदाधिकाऱ्यांवर खटले भरले गेले. खुद्द राज यांच्यावरही आजही अनेक खटले चालू आहेत. काही लोक पक्ष सोडून गेले आणि काही जाताना अनेक आरोप करून गेले. मात्र अशा परिस्थितीत सुद्धा मनसेचं इंजिन रुळावर ठेवण्यामध्ये राज यांना यश आलंय. मनसे म्हणजे गुंडगिरी असं म्हणणाऱ्यांना ही एक चपराक होती. मात्र 2 वर्षांच्या आत कुठेतरी माशी शिंकायला लागली आणि इंजिन रुळावरून घसरू लागलं.
ऑगस्ट 2012 मध्ये ऑगस्ट क्रांती मैदानात समाजकंटकांनी धुडगूस घातला होता. त्यावेळी एकट्या राज यांनी मोर्चा काढला आणि जनतेला धीर द्यायचा प्रयत्न केला. तोपर्यंत त्यांची लोकप्रियता कायम होती. त्यानंतर मात्र फासे पलटायला सुरुवात झाली. कार्यकर्ते स्वतःच्या विचारानुसार काहीतरी करतात आणि नेते त्यांचं समर्थन करतात असं चित्र वारंवार दिसू लागलं. मग ते कन्नडचे आमदार जाधव यांनी पोलिसांशी घेतलेला पंगा असो किंवा राम कदम यांनी विधानसभेत पोलिसांना केलेली मारहाण असो, balasaheb thackeray स्वतः जेवढे मोठे झाले तेवढंच त्यांनी मनोहर जोशी, सुधीर जोशी, छगन भुजबळ, नारायण राणे यांना मोठं केलं. मनसेत राज ठाकरे वगळता कोणाचीही सार्वत्रिक ओळख नाही, कोणालाही चेहरा नाही. जे होते ते राम कदम किंवा प्रवीण दरेकरांसारखे नेते त्यांना सोडून गेले. नाशिक महापालिकेत मिळालेल्या सत्तेचा लाभ लोकांना मिळेना तेव्हा लोकांचा धीर खचला. ब्ल्यू प्रिंटचा त्यांचा वायदा प्रत्यक्षात येण्याची चिन्ह दिसेना. राज यांची वक्तव्य आणि त्यांच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं वर्तन यात विसंगती दिसायला लागली. टोलबाबत एकापेक्षा अधिक वेळा आंदोलन जाहीर करून नंतर माघार घेणं मनसेच्या अंगलट आलं. मनसेला 2014 मध्ये लोकसभा निवडणुकीत अपयश आलं. त्यानंतर आपण स्वतः उमेदवार असणार ही घोषणा त्यांनी केली आणि नंतर त्यावरूनही घुमजाव केला. त्या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीत भाजपला अनुकूल भूमिका घेतलेल्या राज यांनी शिवसेना भाजपसोबत सरकारमध्ये सामील झाल्यावर पूर्णपणे विरोधी भूमिका घेतली. ते Sharad Pawar यांच्या जवळ गेले. त्यावेळी पुण्यात त्यांनी Sharad Pawar यांची घेतलेली जाहीर मुलाखत मोठ्या चर्चेचा विषय ठरली होती. त्याच काळात भाजपच्या विरोधात वादळी सभा घेत लावा रे तो व्हिडिओ म्हणत त्यांनी केलेला प्रचार आजही अनेकांना आठवतो. एवढं होऊनही Sharad पवारांनी 2019 मध्ये आपल्या आघाडीतून त्यांना कटाक्षाने बाजूला ठेवलं. उलट विधानसभा निवडणुकीनंतर त्यांनी उद्धव ठाकरे यांना सोबत घेऊन महाविकास आघाडी तयार केली. पवारांनी टाकलेल्या या डावामुळे राज ठाकरे अत्यंत व्यथित झाले आणि 2020 पासून त्यांनी महाविकास आघाडीच्या विरोधात भूमिका घेतली. एवढंच नाही तर महाराष्ट्रात जातीयवाद Sharad Pawar यांच्यामुळेच वाढीला लागला असा घणाघात ते करू लागले. मराठी माणसाचा मुद्दा टाकून त्यांनी हिंदुत्वाची शाल पांघरली. मराठी हृदय सम्राट याऐवजी हिंदू हृदय सम्राट असा त्यांचा उल्लेख होऊ लागला. असं करत ते भाजपच्या दिशेने सरकू लागले. दोनच वर्षात Eknath Shinde यांनी केलेल्या विद्रोहामुळे सत्तांतर झालं. शिंदे यांची शिवसेना आणि भाजपचं सरकार आलं. तेव्हा राज यांनी सातत्याने त्यांच्या बाजूने मतप्रदर्शन केलं. राम मंदिराचं उद्घाटन होत असताना narendra modi यांच्यामुळेच हे मंदिर झालं हे त्यांनी जाहीरपणे सांगितलं. Devendra Fadnavis यांना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं तेव्हा त्यांनी लिहिलेलं भावनिक पत्र सर्वांच्या कौतुकाचा विषय ठरलं होतं. एवढंच काय, पण शिवसेनेच्या खरेपणावरून कायदेशीर लढा सुरू असताना शिंदे आपला गट राज ठाकरे यांच्या पक्षात विलीन करतील की काय अशी ही चर्चा होती. परंतु याही वेळेस राज ठाकरे यांच्या पदरी निराशा आली. भाजप सर्वथा अनुकूल असतानाही शिंदे यांनीच त्यांना mahayuti घेण्यास विरोध केला. इतकंच नाही तर विधानसभा निवडणुकीत माहीम मतदारसंघात त्यांचे चिरंजीव amit thackeray यांच्या विरोधात शिंदे यांनी हट्टाने sada sarvankar यांची उमेदवारी कायम ठेवली. त्यामुळे अमित यांचा पराभव झाला.
या निवडणुकीत राज ठाकरे यांना भयंकर निराशेला सामोरं जावं लागलंय. राज्यातील 143 मतदारसंघात उमेदवार देऊनही त्यांचा एकही आमदार आलेला नाही. लोकसभा आणि विधानसभा अशा दोन्ही निवडणुकांमध्ये मनसेच्या हाती काहीच आलं नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या राज ठाकरे यांचं नक्की काय स्थान आहे हे माहीत नाही. मी ऐकलंय की नाशिक हा त्यांचा बालेकिल्ला आहे, पण हल्ली ते नाशिकमध्ये दिसत नाहीत, असे उद्गार स्वतःच्या राजकीय अस्तित्वासाठी झगडत असणाऱ्या Sharad Pawar यांनी लोकसभा निवडणुकांच्या प्रचारादरम्यान काढले होते. दुसरीकडे मनसे कार्यकर्त्यांचा धीर खचू लागलाय. पक्षाची पुन्हा बांधणी करण्यासाठी नुकतंच नाशिक दौऱ्यावर आलेल्या राज ठाकरे यांच्यासमोर पक्षातील गटबाजी समोर आली. त्यामुळे नाराज झालेल्या राज यांना दौरा अर्धवट सोडून मुंबईला परतावं लागलं. अशा परिस्थितीत पुन्हा दिशा बदलून राजकारणाचा नवा डाव राज ठाकरे मांडू पाहतायत का, हा प्रश्न त्यांच्या नव्या वक्तव्यामुळे पुढे आलाय. गेली 2.5 वर्ष भाजपशी असलेला घरोबा संपवून ते आता भाजपच्या विरोधात उभे राहणार का, असं भाजप विरोधकांना वाटू लागलंय. परंतु त्यांचे कट्टर विरोधक आणि चुलत बंधू उद्धव ठाकरे त्यांना महाविकास आघाडीत घेण्यास तयार असतील का, ही सुद्धा शंकाच आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने सर्व पक्षांनी तयारी सुरू केली आहे, परंतु जवळजवळ खिळखिळ्या झालेल्या आपल्या पक्षाची पुन्हा उभारणी राज ठाकरे कशी करणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. अर्थात ज्या नेत्याने शून्यातून एक पक्ष उभा केला आणि काही काळापुरता का असेना पण राज्यातील प्रबळ विरोधी पक्ष बनवला, तो नेता सध्याच्या गर्तेतून पक्षाला बाहेरही काढू शकतो. एवढी राजकीय समज आणि कसब राज ठाकरे यांच्याकडे निश्चितच आहे. फक्त ते हे कसं साध्य करणार हाच प्रश्न आहे. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.